मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. मित्रांनो, दिवसेंदिवस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि देशाच्या राजकारणामध्ये अलीकडे प्रचंड घडामोडी घडत आहेत. दिवसादिवसाला, क्षणाक्षणाला परिस्थिती बदलत आहे आणि प्रामुख्यानं आता एक महाराष्ट्राच्या बद्दल आता देश किती प्रश्न आहेत, किती मुद्दे आहेत आणि त्या दृष्टीनं काय चर्चा करावी हा एक जरा फार म्हणजे त्याला काय म्हणू आपण, अडचणीचाच प्रश्न आहे. पण तरी सुद्धा आता महाराष्ट्राच्या राजकारणाच्या बाबतीमध्ये आपण चर्चा करूया. महाराष्ट्रामध्ये एक महत्त्वाची गोष्ट पुन्हा झाली की उद्धव ठाकरे असं म्हणाले की एकतर फडणवीस राहतील नाहीतर मी राहीन. फडणवीसांना त्यांनी डायरेक्ट चॅलेंज दिलं. अर्थात ही शिवसेनेची चॅलेंज देण्याची वगैरे भाषा असते, याबद्दल वाद नाही, आणि बीजेपीची तर असतेच, पण तरी सुद्धा उद्धव ठाकरे यांचा तसा स्वभाव पाहता डायरेक्ट त्यांनी देवेंद्र फडणवीसला डायरेक्ट पर्सनल लेवलवरती येऊन चॅलेंज करणं आणि प्रतिज्ञा करणं, एक प्रकारे प्रतिज्ञा करणं हे फार आश्चर्यजनक नव्हे, तर मला असं वाटतं की ते पुढच्या राजकारणाची नांदी आहे. ते म्हणाले, आणि त्यांनी स्वाभाविक आहे, त्यांनी का चिडू नये, त्यांनी का चिडू नये, कारण असं की ते जर त्यांना उद्धव ठाकरेंना जेलमध्ये टाकायला लागले होते खोट्या ॲफिडेव्हिटच्या भरोश्यावरती, आदित्य ठाकरेचं आयुष्य बर्बाद करायला निघाले होते. म्हणजे विचार करा किती नीच विचारधारा या भारतीय जनता पार्टीच्या लोकांची आहे. नीच, अत्यंत नीचतम विचारधारा भारतीय जनता पार्टीच्या लोकांची आहे. आणि ती अर्थात पुन्हा पुन्हा ती फडणवीसांच्या डोक्यातून आलं असेल ते काय माहीत नाही, ते बहुधा कारण काय झालं की, आणि हे सत्य आहे, म्हणजे मला वैयक्तिक विरोध कुणाच्याही बाबतीत नाही, पण विचारधारेच्या दृष्टीनं भारतीय जनता पार्टीच्या सोबत असलेला जो जो कोणी माणूस असेल, जो काही सायलेंट आहेत, त्यांच्यातले कार्यकर्ते चांगले आहेत, त्याच्याबद्दल मी म्हणत नाही, पण जे प्रमुख कोटरी ज्याला आपण म्हणतो किंवा प्रमुख जे लोक आहेत त्याच्यातले सूत्रधार म्हणा, तर या लोकांच्या बद्दल भारतीय जनता पार्टीचे जे प्रमुख नेते आणि प्रमुख सूत्रधार जे आहेत, तर ज्यांच्या हातात भारतीय जनता पार्टी सध्या आहे, त्यांच्यासारखं भयानक षडयंत्र करणारे लोक या देशाच्या काही जगाच्या पाठीवर नसतील. इतके भयानक, एवढे विषारी लोक आहेत, अत्यंत विषारी आहेत. आणि 14च्या आधी खरंच देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल असं कोणी बोलत नव्हतं, पण देवेंद्र फडणवीस, आणि हे मी वारंवार बोललेलो आहे, तर देवेंद्र फडणवीस जसे ते मुख्यमंत्री झाले आणि ते मोदी शहाच्या टोळीमध्ये सामील झाले, त्यांना टोळीमध्ये सामील करून घेतलं समजा डेफिनेटली, आणि त्यांच्या हातून ज्या काय अशा काही भानगडी करून घेतल्या की आता त्यांना मागे फिरणं शक्य नाही. जसं समजा बावनकुळे आहे, ते मागं फिरूच शकत नाही, मागं फिरूच शकत नाही. आता त्यांना ते जसं म्हणतील तसं त्यांना करावं लागेल. त्यांनी शेण खा म्हटलं तर शेण खावं लागेल, त्यांना घरच्या लोकांच्याच अंगावरती शेण फेका म्हटलं तर तेही करावं लागेल. इतके लाचार भारतीय जनता पार्टीचे लोक आहेत आणि ज्यांच्या हातात सूत्र दिलेली आहे. जसं पंकजा मुंडेंचं पाहिलं, त्यांच्या वडिलांच्या बद्दल काय झालं तरी त्या काही बोलल्या नाही. पंकजा मुंडेंना पहिल्यांदा पाडलं, दुसऱ्यांदा तिकीट कापलं, तिसऱ्यांदा हे केलं, तिसऱ्यांदा पराभव केला. आता कसं तरी परिस्थिती तशी झाली म्हणून आणि ओबीसीचं आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न हे असल्यामुळे त्यांना विधान परिषदेवर कसं तरी घेतलं, पण त्यासुद्धा लाचार आहेत.
म्हणजे अजित पवार तर आता लाचार आहेतच, ते काही जाऊ द्या, पण ते काही डायरेक्ट बीजेपीचे नाही. पण महत्व आता हे जे जे त्यांच्या गटामध्ये सामील झाले ते सगळे लाचार आहेत. आणि त्याच्यामुळे एक महत्वाची गोष्ट अशी की उद्धव ठाकरे जेव्हा म्हणतात की देवेंद्र फडणवीस राहतील नाही तर मी राहणार, तर ही लढाई झाली पाहिजे मला असं वाटतं. जर उद्धव ठाकरे स्वतःला खरोखर प्रबोधनकार ठाकरेंचे वारस समजत असतील, ते तसं समजत नाही किंवा समजत असते थोडाफार तोंडी लावण्यापुरते त्यांना प्रबोधनकार ठाकरे चालतात, पण तरी सुद्धा पूर्वीच्या शिवसेनेपेक्षा आताच्या शिवसेनेमध्ये बराच फरक आहे. आपल्याला काही सगळे बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर किंवा महात्मा गांधी मिळणारच नाही. महात्मा गांधी तर मिळणं कठीणच आहे, आपण समजू शकतो, कारण महात्मा गांधीचं जगणं प्रॅक्टिकल होतं, स्वतःपासून सुरुवात होती. बाकीच्या लोकांनी जी काही समाज सुधारणा वगैरे केली त्यामध्ये मांडणी केली, पुस्तकी मांडणी केली, आंदोलनं केली, स्वतःचं जीवनही पणाला लावलं, पण गांधी इतका 100% प्रॅक्टिकल माणूस, प्रॅक्टिकल समाजसेवक सापडणं आणि सर्व क्षेत्रात, कारण कसं एखाद्या क्षेत्रात एखादी व्यक्ती मोठी असू शकेल, पण सर्व क्षेत्रामध्ये समाजकारण असो, राजकारण असो, अर्थकारण असो, साहित्य असो, अध्यात्म असो, धर्म असो, या सगळ्या आघाड्यांवरती महात्मा गांधी जे व्यापकता जी महात्मा गांधीमध्ये होती ती कोणाकडे नाही, हे सत्य आहे. आणि त्यामुळेच मी महात्मा गांधींना माझ्याच एका पुस्तकामध्ये म्हटलं, ते अनेक लोकांनी अप्रिशिएट सुद्धा केलेलं आहे की महात्मा गांधी म्हणजे मातीमधून उगवलेला बुद्ध, प्रॅक्टिकल नैसर्गिक बुद्ध, म्हणजे ज्या बुद्धाचा वारसा, बुद्धाच्या फिलॉसॉफीबद्दल तर वादच नाही, तर बुद्धाचा वारसा खऱ्या अर्थानं जर कोणी सांभाळत असेल प्रॅक्टिकली तर ते महात्मा गांधींच्याकडे जाते. आणि म्हणून महात्मा गांधी हे मातीमधून उगवलेला बुद्ध आहे असं मी बोललो होतो. असो, तो काही भाग नाही, कारण कोण छोटा कोण मोठा हा आजचा विषय नाही. मुख्य मुद्दा असा आहे की भारतीय जनता पार्टीनं या देशाचं वाटोळं आणि या देशाचं नव्हे तर या देशामधल्या 140 कोटी लोकांचं वाटोळं करण्याचं आणि त्याचे परिणाम काही केवळ भारतामध्ये झालं तर केवळ भारतापुरते राहणार नाही ते, कारण हे विषारी लोक आहेत, यांच्या विषाचे फवारे बाहेर सुद्धा जाणार आहेत. आणि त्याच्यामुळे फडणवीस विरुद्ध ठाकरे ही जी लढाई सुरू झालेली आहे ही चांगली गोष्ट आहे, चांगलीच गोष्ट आहे. फडणवीसांना संपवलं पाहिजे राजकीय दृष्ट्या, म्हणजे त्यांचा पराभव केला पाहिजे. ह्या मोदी शहा यांच्या पद्धतीनं नाही, फडणवीस यांच्या पद्धतीनं नाही. कोणतीही बेईमानी करा, कोणताही कपट करा, कोणताही हरामीपणा करा वगैरे वगैरे, पण काही झालं तरी सत्तेमधून कोणाला हे करा, कोणाला जेलमध्ये टाका वगैरे. अनिल देशमुखचं प्रकरण केवढं भयंकर आहे की ज्या माणसाच्या विरोधात तुमच्याकडे पुरावेच नाही आहे तरी 13 महिने जेलमध्ये ठेवलं आणि त्याच्यानंतर त्यांना म्हटलं म्हणजे केवढे भयंकर आहे, केवढं मोठं षडयंत्र आहे, तुम्ही विचार करा. आणि त्यामुळे त्या फडणवीसांना राजकीयदृष्ट्या संपवण्याचं काम जर उद्धव ठाकरे करत असतील तर डेफिनेटपणे त्यांनी केलेल्या निर्धाराचं महाराष्ट्र स्वागत करेल. आणि एक गोष्ट नक्की की भारतीय जनता पार्टीनं ज्या पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगाचा जो त्यांनी उपयोग करून घेतला, बाकीच्या यंत्रणा त्याच्यासोबत आहेच, तर या सगळ्या यंत्रणांचा उपयोग करून घेऊन 70-72 सीटावरती अतिक्रमण केलं.
ते जनतेच्या आता लक्षात आलेलं आहे. म्हणून माझी जनतेला अशी विनंती आहे की ज्यांना ज्यांना या देशामध्ये लोकशाही जिवंत राहावी असं वाटत असेल, ज्यांना ज्यांना या देशामध्ये समता कायम राहावी असं वाटत असेल, ज्यांना ज्यांना या देशामध्ये माणुसकी असावी असं वाटत असेल, ज्यांना ज्यांना आपल्या पुढच्या पिढ्या बर्बाद होऊ नयेत असं वाटत असेल, त्या प्रत्येकानं मोदी, शहा, फडणवीस किंवा भाजपाचा कोणताही असो, हे बघा काही भाजपाचे गोड गोड बोलत असले हे जरी खरं असलं, नेत्यांमधली गोष्ट सांगतो, कार्यकर्ते बिचारे कधी कधी त्यांना काही कळत नाही, तेही अनावधानानं त्यांना मतदान करत असतात, झेंडे घेऊन फिरत असतात, त्यांना वाटते, मी पाहिले ना अनेक अवतीभोवती आपल्याला कोणीतरी काय जेव्हा योगा डे त्यांनी सुरू केला होता, मारे चटई घेऊन आले होते, योगा डे यांनी केला होता त्यावेळेस स्वच्छतेचं काय, नंतर लक्षात आलं की हे बोगस मॉडेल आहे, मोदी हे बोगस मॉडेल आहे हे लक्ष. आणि ज्या अनुराग ठाकूर सारख्या माणसानं नीच लेवलवरून, अत्यंत नीच लेवलवरून राहुल गांधी यांच्या जातीच्या संदर्भामध्ये टिप्पणी केली, त्याचं समर्थन या देशाचा प्रधानमंत्री करतो. किती किती नीच मनोवृत्ती आहे तुम्ही लक्षात घ्या. ही मनोवृत्ती व्यक्तीच्या बद्दल मला काही देणं घेणं, त्यांना काय हो अशा लोकांशी तर मला संबंध ठेवण्याचा नाही समजावा, काय विषयच नाही आणि कुणी ठेवू नये. ही माणसं नाही आहेत, ही जनावरांच्याही पेक्षा, जनावर काही इतकं क्रूर नसते, जनावर काही इतकं नीच नसते, जनावर काही कपटी नसते. आणि त्यामुळे मला असं वाटते की या नीच लोकांची ही जी मनोवृत्ती आहे, मनोवृत्तीच्या विरोधामध्ये लढाई आहे. आणि ही लढाई आपल्याला महाराष्ट्रामध्येच नाही तर या लढाईचा सफाया इथे फडणवीसांच्या माध्यमातून झाला पाहिजे. फडणवीसांच्या ही विकृती आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याशी काही देणं घेणं नाही आपल्याला, देवेंद्र फडणवीस नाही, अजित पवारांशी नाही, काय करायचं देणं घेणं आहे. अनिल देशमुख हे ते काय आपल्याला घरी आणून देणार आहेत का? कुणालाच आणून देणार नाहीये, ते आपापलं राजकारण करतात. पण निदान तुम्ही एवढ्या नीच लेवलवर जाऊ नये, हा महत्वाचा संदेश आपण लक्षात घेतला पाहिजे महाराष्ट्राच्या जनतेला. आणि असं होऊ शकते, मी सांगतो, नरेंद्र मोदी सुद्धा जर इमानदारीने निवडणूक झाली असती तर हरले असते, त्यांना मातीत घातलं असतं मतदारांनी. अयोध्येमध्ये यांना मातीत घातलेलंच आहे, यांना यांची लायकी दाखवली पाहिजे. आणि म्हणून उद्धव ठाकरे यांनी जे चॅलेंज दिलं ते इथल्या शिवसैनिकांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे, महाराष्ट्रातल्याही शिवसैनिकांनी लक्षात घेतलं पाहिजे, तसंच नागपूरमधल्या शिवसैनिकांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. कारण कसं आहे, कोणतीही विषारी वेल म्हणा किंवा विषारी झाड जर संपवायचं असेल तर तुम्हाला ते मुळापासून उखडावं लागतं, नाहीतर वरच्या फांद्या छाटल्या तर पुन्हा त्याला मोठ्या जोमाने जास्त फांद्या येतात, मल्टिपल फांद्या येतात. आणि त्यामुळे विषाचं रोप हे जे आहे, विषाचा वृक्ष जो झालेला आहे त्याचं मुळापासूनच आपल्याला उच्चाटन करावं लागणार आहे. आणि हे आहे आता त्यांना अध्यक्ष करणार की राष्ट्रीय अध्यक्ष करणार अशा प्रकारचं सुद्धा षडयंत्र आहे भारतीय जनता पार्टी आणि संघ, आता प्रामुख्यानं संघ, कारण भारतीय जनता पार्टी टोटली आजच्या परिस्थितीमध्ये मोदी आणि त्यातही शहांच्या कब्जामध्ये आहे, शहांच्या लॉकरमध्ये आहे, शहानं त्यांच्या आपल्या कमरेला बांधलेली आहे सगळी भारतीय जनता पार्टी. हे लोक इतके निर्लज्ज कसे, मला काही वाटलं म्हणजे आश्चर्य वाटते की यांना काही लाज शर्मा काही आहे की नाही आहे, हे बोलतच नाही, इतके लाचार, एवढे सत्तेसाठी एवढे लाचार.
काय चाटतात, पाय चाटतात, आणखी काय काय चाटतात माहिती नाही. तर या लोकांना धडा शिकवण्यासाठी जे जे कुणी लढायला तयार आहे, जे जे कुणी मर्दपणे लढायला तयार येतात, मग ते उद्धव ठाकरे असो, शरद पवार असो, नाना पटोले असो, म्हणजे काँग्रेस असो, शरद पवारांची राष्ट्रवादी असो की उद्धव ठाकरेंची शिवसेना असो की आणखी छोट्या मोठ्या संघटना ज्या ज्या कोणी असतील त्या त्या संघटनांनी उद्धव ठाकरेंच्या या निर्धाराला मदत केली पाहिजे. तुमचे वैयक्तिक मतभेद असू शकतात, काही मतं समजा मलाही काही काँग्रेसच्या 100% गोष्टी पटतीलच असं नाही आहे, मलाही काही काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांशी माझे संबंध किंवा त्यांना माझे विचार किंवा माझी मांडणी ही त्यांना पटतच असेल असं नाही, त्यांचे माझ्याबद्दल काही नाराजी असू शकते, कुणाची असू शकते, त्याबद्दल काय वाद आहे. भावाभावामध्ये जर चालत नाही तर बाकीच्यांच्यामध्ये तर आपण बाहेरचे आहोत. आणि सत्तेचं राजकारण म्हटलं की मग अनेक गोष्टी येतात. आणि म्हणून काही जरी असलं तरी या क्षणी मात्र उद्धव ठाकरे विरुद्ध देवेन्द्र फडणवीस अशी जी लढाई सुरू आहे, उद्धव ठाकरे अर्जुनाच्या रोलमध्ये आहेत, दुर्योधन दुःशासनाच्या, दुर्योधनाच्या दुःशासनाच्या रोलमध्ये कोण आहे हे आपण ठरवा. धृतराष्ट्र सुद्धा जागे होत आहेत असं वाटते, कारण त्यांच्याही डोळ्यावर पट्टी होती 10 वर्ष 14 पासून मोदींना पंतप्रधान बनवण्याच्या पासून जे भागवत डोळ्यावर पट्टी बांधून बसले होते तेही आता त्यांच्या विरोधात बोलतात. याचा अर्थ ते दुरुस्त होतील असं नाही आहे, ते सुधारतील असं नाही आहे. पण मोदी अडचणीत आले त्याच्यामुळे यांना थोडंसं एक काहीतरी आपलं आवाज काढायला संधी मिळाली, शेपटी हलवायला यांनी सुरुवात केली. पण काही झालं तरी तो त्यांच्यातला वाद आहे, त्याच्याशी आपल्याला काही फारसं देणं घेणं नाही आहे, ते त्यांचं ते पाहत बसतील. कारण एक म्हणजे गब्बर सिंग गेला ना दुसरा कोणी आला तर त्यांना आपल्याला काही फरक पडत नाही. सांबा उद्या जर गब्बर सिंगच्या टोळीचा प्रमुख झाला तर आपल्याला काय, ते डाकू तो डाकूच राहणार आहे. त्याच्या मुख्य मुद्दा कसा आहे की आपल्याला मानवी जीवनाच्या दृष्टीनं जे आवश्यक आहे, समतेच्या दृष्टीनं आवश्यक आहे, या देशाचं संविधान, संविधान म्हणजे काय, नुसतं बस आपल्या बाबासाहेबांचं संविधान बाबासाहेबांचं संविधान म्हणायचं आणि इकडे विरोधामध्ये मतदान करायचं, या लोकांच्या पासून सुद्धा सावध राहा. हे ढोंगी लोक आहेत. आपल्याला प्रामुख्यानं आपल्याला सगळ्यांना, हे संविधान सगळ्यांचं आहे, देशाचं संविधान आहे आणि बाबासाहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे की केवळ संविधान चांगलं असून चालणार नाही, तर तुम्ही त्याप्रमाणे वागत असाल तर ते संविधान जिवंत राहील. संविधान म्हणजे काही चमत्काराची हे नव्हे, काही जादूचा दिवा नाही आहे, तर तुम्हालाच त्याच्याप्रमाणे वागायचं आहे. संविधान फक्त एक चौकट त्यांनी आखून दिलेली आहे. त्यामुळे संविधानाच्या चौकटीमध्येच आपण उद्धव ठाकरेंनी जे म्हटलेलं आहे की पाहून घेईन आणि तू राहशील नाही तर मी राहीन, तर हे संविधानाच्या चौकटीमध्ये राहूनच आपण त्यांचं स्वप्न पूर्ण करावं. महाराष्ट्राच्या वरती आलेलं हे संकट दूर करण्यासाठी येत्या विधानसभामध्ये आता 2-3 महिन्याचा कालावधी आहे, तर कशी काय नियोजन करावं, कसं नियोजन करावं, कशी योजना करावी हे ठरवावं. मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्राच्या राजकारणासाठी, आपल्या भवितव्यासाठी यावेळेस तरी कुणी कुठेही जरा गडबड करू नका, विकले जाऊ नका अशी विनंती करतो. महाराष्ट्र विकला जाणार नाही. नागपूरवाल्या लोकांच्या हातामध्ये जास्त मोठ्या प्रमाणामध्ये ही गोष्ट आहे, ती आपण करूया असं मला वाटते. आणि निश्चितपणे ही लढाई इंटरेस्टिंग असेल, तशी महत्त्वाची आहे, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.